पुणे जमिनीच्या वादातून बेचाळीस वर्षीय तरुणीला जिवंत गाडणाऱ्या मोक्कावर कारवाई. तर पुणे जिल्ह्यातील एका तरुणीला जमिनीत जिवंत गाडल्याचा धक्कादायक प्रकार राजगड तालुक्यातील कोठवडे खुर्द या गावात घडला आहे. पंचवीस ते तीस जणांनी जेसीबीच्या साहाय्याने खड्डा खणून तनु तरुणीवर माती टाकली आणि तरुणीला जिवंत गाडल्याच्या पुण्यातील या घटनेवर घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. हा प्रकार पोलिसांसमोर घडल्याचा आरोप पीडित मुलीने तयार केला आहे आणि दरम्यान आरोपीवर मोक्काच कारवाई करून पीडित तरुणीला पोलीस संरक्षण द्यावे अशी मागणी माहिती अधिकारी कार्यकर्ता दिलीप कांबळे यांना निवेदनाद्वारे केली आहे. तर बावीस वर्षीय तरुणीने दिलेल्या तक्रारीत वेल्हे पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस आणि निरीक्षक नितीन खामगळ, पोलीस कर्मचारी औदुंबर अडवाल अडवाल आणि संभाजी नथू खोपडे, ज्ञानदेव ओहळ, निखिल गायकवाड आणि बाळू भोरेकर, उमेश धायगावे आणि सुग्रीव संग्राम गुजर, स्वप्नील बुरक आणि ज्ञानेश्वर बुरक, मुंबईचे पाच गुंड, तीन ट्रॅक्टर चालक आणि जे सी बी चालक व इतर अनोळखी पाच जणांवर कारवाई करण्याची मागणी पोलीस अन अधीक्षकाकडे केली आहे. बावीस वर्षे तरुणीने दिलेल्या तक्रारीत वेल्हे पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस आणि निरीक्षक नितीन खामगळ, पोलीस कर्मचारी आणि औदुंबर गडवाल आणि संभाजी नथू खोपडे, त्यामुळे इतर अनोळखी पाच जणांवर कारवाई केल्याची मागणी अधिकारी केली आहे. तर आरोपींनी अटक करून यांच्यावर मोजका कारवाई करण्यात यावी अशी पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांना कर्तव्यास कसूर करत असलेले कर्तव्य पार पाडत नाही, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी दिलीप कांबळे यांनी केली आहे. तर पुण्याच्या रस्त्यावर धावताना तब्बल पंचवीस पोर्श स्पोर्ट कार.